नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
विलास भास्करराव जाधव, हनुमाननगर.
गाव? हनुमाननगर. हे पीक कोणतं आहे?
घेवड्याचं पीक.
घेवड्याचं पीक आहे. तर आपण या पिकाला नॅनो फ्रेशचा स्प्रे दिला होता. नॅनो फ्रेशबद्दल तुम्हाला कसे अनुभव आले नॅनो फ्रेशची? ती पाऊस दाखवा नॅनो फ्रेशची.
नॅनो फ्रेश मी 2 mlच्या प्रमाणात वापरलं लिटरला.
हां हां
तर त्याचं म्हणजे झाडामध्ये एक चकाकी आली त्या औषधामुळे आणि पानं असे सॉफ्ट दिसायला लागले एकदम.
हां हां.
पाण्याचा ताण असतानाही, पाणी कमी पण मग तरीसुद्धा त्याची एक चकाकी आली चांगली झाडाला.
अच्छा. हां हां. शेतकरी बंधूंनो, हा घेवड्याचा प्लॉट आहे. तर या प्लॉटला गुंजलवाडी या ठिकाणी आपल्या शेतकरी बंधूंनी नॅनो फ्रेशचा वापर केलेला आहे. तर आपण नॅनो फ्रेशचं प्रमाण कसं वापरलं?
नॅनो फ्रेशचं 10 ml 1 litre बिसलरीमध्ये मिक्स केलं आणि नंतर लिटरला 2 ml याप्रमाणे वापर.
हां, लिटरला 2 ml या प्रमाणामध्ये वापरलं, बरोबर. नंतर तुम्ही नॅनो फ्रेशचा स्प्रे आता या प्लॉटला किती दिवस झाले?
5-6 दिवस झाले.
5-6 दिवस झाले स्प्रे देऊन. तर नॅनो फ्रेशचा वापर केल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट काय बदल दिसले का तुम्ही आता जेपर्यंत जे?
आम्हाला म्हणजे असं थोडंसं हिरवेगारपणा झाडामध्ये, काळोखी आली थोडीशी.
अच्छा, काळोखी हिरवेगारपणा तुम्हाला जास्त दिसला. तर हे बघा शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त असं ग्रीनरी आलेली आहे प्लॉटला. आपण शेतकरी बंधूंकडून एकच स्प्रे झालेला आहे, नॅनो एकच स्प्रे झालेला आहे.
हां, एकच
तर एकदम उत्कृष्ट असे रिझल्ट आहे नॅनो फ्रेशचे. 2 ml प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये आपण फवारणी केली.
याप्रमाणे.
2 लिटर प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी केली. हे नॅनो फ्रेशचं 10 mlचं पाऊच आहे. हे आपण 1 लिटर पाणी बिसलरी पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर ते तयार 20 वेळेस हलवून तयार झालं आपलं बिसलरीमधलं जे आहे मॅन्युअर, ते आपण 1 लिटर पाण्याला 2 ml या प्रमाणामध्ये वापर करायचा आहे. तर आता उन्हाळ्यामध्ये इतर लागवडी चालू आहे, तर घेवडा लागवडी करणारे शेतकरी बंधू असतील किंवा टोमॅटो आहे, मिरची, तर यांना तुम्ही नॅनो फ्रेशबद्दल काय सांगू इच्छिता?
नॅनो फ्रेश एक पोषक म्हणूनही काम करतं आणि झाडाच्या वाढीसाठी बी चांगलं वाटलं मला.
हां, अच्छा, वाढीसाठी चांगलं वाटलं, ग्रीनरी वगैरे आली.
ग्रीनरी वगैरे म्हणजे कमी पाणी, म्हणजे माझं पाणी कमी असतानाही बी चांगल्या प्रकारे रिझल्ट.
हां हां. अच्छा, म्हणजे कमी पाण्यामध्ये आपण स्प्रे करू शकतो आहे. पाण्याचं थोडंसं कमी प्रमाण झालं तरी आपल्याला आपण नॅनो फ्रेशचा वापर करू शकतो, त्यामध्ये काही शंकाच नाही. तर शेतकरी बंधू.